श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सहकारी उत्पादक व्यावसायिक संस्था मर्यादित राजुरी. साधारण यामध्ये जे 24 कॅन्डिडेट होते त्या 24 कॅन्डिडेटांना उमेदवाराला मिळाली एकूण किती मतं आहे हे प्रथम मी जाहीर करत आहे. अनुक्रमांक 1 औटी गोपाळा सहादू मिळालेली मते आहेत 399. औटी गंगाराम मंजाभाऊ 471. औटी निवृत्ती देवराम 413. औटी प्रमोद जनार्दन 372. औटी महादेव एकनाथ 383. औटी मारुती श्रीपत 405. औटी मंगेश अनंथा 418. औटी सुभाष विठ्ठल 511. औटी संजय अनंथा 426. औटी स्वप्नील एकनाथ 363. गंगाळे दिलीप महादू 511. गंगाळे ज्ञानेश्वर महादू 436. डुंबरे तुकाराम भाऊराव 481. डुंबरे विक्रम नाथाजी 457. डुंबरे सुधीर लक्ष्मण 443. फावडे अशोक लक्ष्मण 423. हाडवळे अशोक यशवंत 398. हाडवळे निलेश मारुती 424. हाडवळे नंदकुमार रावजी 338. हाडवळे बाळू यशवंत 477. हाडवळे मोहन भीमाजी 425. हाडवळे सचिन शिवाजी 367. हाडवळे साईनाथ यशवंत 564. हाडवळे संतोष आवडाजी 376. एकूण वैध मतपत्रिका 987, अवैध मतपत्रिका 58.
1 नंबर हाडवळे साईनाथ यशवंत 564, औटी सुभाष विठ्ठल 511, 3 नंबर घंगाळे दिलीप महादू 511, 4 नंबर डुंबरे तुकाराम भाऊराव 481, 5 नंबर हाडवळे बाळू यशवंत 477, 6 नंबर औटी गंगाराम मंजाभाऊ 471, 7 नंबर डुंबरे विक्रम नाथाजी 457, 8 नंबर डुंबरे सुधीर लक्ष्मण 443, 9 नंबर घंगाळे ज्ञानेश्वर महादू 436, 10 नंबर औटी संजय अनंथा 426, 11 नंबर हाडवळे मोहन भीमाजी 425, 12 नंबर हाडवळे निलेश मारुती 424. पुढचा जो मतदारसंघ आहे महिला राखीव, यामध्ये एकूण 4 कॅन्डिडेट होते. त्यांना मिळालेली मते खालीलप्रमाणे: औटी अनिता मुरलीधर 79, औटी सुवर्णा शिवाजी 477, फावडे सुनीता शंकर 449, हाडवळे ज्योती गणेश 540. वैध मतपत्रिका होत्या 964, अवैध मतपत्रिका होत्या 80. यामध्ये जे निवडून आलेले आहेत दोन, त्यांची नावं खालीलप्रमाणे. 1 नंबर आहे हाडवळे ज्योती गणेश 540, 2 नंबर औटी सुवर्णा शिवाजी 477. पुढील मतदारसंघ आहे भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग. यामध्ये एकूण कॅन्डिडेट 3 होते. त्यांना मिळालेली मते खालीलप्रमाणे: गुळवे किसन दशरथ 644, जमादार सलीम अब्दुल 6, पटेल अब्दुल गनी जाफर 277. वैध मतपत्रिका होत्या 927, अवैध मतपत्रिका होत्या 117.
यामध्ये मिळालेल्या मताच्या संख्येनुसार निवडून आलेले जे कॅन्डिडेट आहेत ते गुळवे किसन दशरथ, मतं मिळालेली आहे 644. यामध्ये पुढील मतदारसंघ जो आहे बिनविरोध निवडून आलेले आहेत. मतदारसंघ इतर मागास प्रवर्ग, यामध्ये श्री घंगाळे लक्ष्मण धोंडीभाऊ हे इतर मागासवर्गीयमध्ये बिनविरोध निवडून आलेले आहे.